हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आम्ही आलो आहोत गावाला आणि हळद काढायला गेलो होतो काल. तर हळदची प्रोसेस कशी करावी लागते ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर चला किती हळद निघालेली आहे ते दाखवते. तर एवढी हळद निघालेली आहे. या वेळेस ना काही जास्त हळद निघालेली नाही, कमीच आलेली आहे. शेतामध्येच भरपूर अशी पोकळ झालेली होती. तर आम्ही काल काढून आणली शेतातून आणि आता काही बियाण्यासाठी ठेवायची आहे आणि काही आता हळद बनवायची आहे. तर त्याचीच प्रोसेस मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर चला आता आधी निवडून घेतो बियाण्यासाठी आणि मग बाकीची उरली ती मग आम्ही प्रोसेस करणार आहे. आता इतकी बियाण्यासाठी काढून घेतलेली आहे आणि ही आता वाफून घेणार आहे. पातेलं ठेवलेलं आहे मोठ्या साईजमध्ये आणि हळद करायला आता वाफून घेतो. आता ही धुवून घेतो, माती बरीच लागलेली आहे ना त्याच्यासाठी मग धुवून पातेलीमध्ये टाकणार.
अजून जोरात टाक ना.
काय?
हा करा टाक ना.
सरकणार बाजूला. कलर खूप मस्त आहे बघा, एकदम डार्क कलर आहे. प्युअर गावरानी हळद आहे ही. शिजवून घेतल्यावर ना कलर खूप छान येतो तिला.
आता झाकून ठेवते. वाफून घेतल्यावर आहे ना हळदचा कलर एकदम डार्क येतो, त्याच्यासाठी वाफून घेत घ्यायची असते. आता वाफून झालेली आहे. तर ही मोठ्या पातेल्यामध्ये मावत नव्हती, त्याच्यासाठी मग अजून दोनदा ठेवलेली होती. तर आता ही काढून घेते मी. तर हळद आपण घरून वाफून आणलेली होती आणि पूर्ण शिजून गेलेली आहे. तर आता हे कट करून घ्यावी लागेल, नाहीतर मग चांगली सुकणार नाही. त्याच्यासाठी आता आम्ही कट करून घेतो आणि मग तेव्हा उन्हाला वाळवणार आहे. इथे दाखव, असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे असतात. तर आता करून घेतो सगळे आणि त्याच्यानंतर मग गिरणी चक्कीवर जाऊन दळून आणणार आहे. तर हळद बघा कट करून घेतलेली होती आणि उन्हाला सुकवायला ठेवलेली आहे आज. तर दोन ते तीन दिवस चांगली कडक सुकवावी लागेल आणि त्याच्यानंतर मग गिरणीवर जाऊन दळावी लागेल. तर आता दोन ते तीन दिवस चांगली कडक सुकवून घेतो, त्याच्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते. कलर तिचा एकदम छान आलेला आहे, एकदम डार्क आलेला आहे. जसं आपण बाजारात घेतो तशी नाही आहे, थोडासा लालसरपणा येतो तिला वाफून घेतल्यावर. आणि जे आपण बाजारात हळकुंड घेतो तो एकदम पिवळा असतो आणि हा थोडासा डार्क असतो. आणि एकदम थोडीशी टाकली ना भाजीत तर लगेच कलर येतो. त्याच्यामुळे मग आम्ही विकतची काही घेत नाही, अशीच आम्ही घरी बनवत असतो हळद. वरून मी पातळ ओढणी होती ती वरून टाकलेली आहे, कारण दोन तीन दिवस आपल्याला सुकवायचे आहे ना, तर धूळ बसेल त्याच्यासाठी मग मी थोडीशी कवर करून दिलेली आहे. ती थोडीशी बाकी राहिली. तर बघा पूर्ण कडक सुकलेली आहे हळद आणि एकदम बारीक बारीक तुकडे झाले सुकल्यावर. तर आता मस्त दळून आणते गिरणीवरून आणि तुम्हाला दाखवते. तर चला, तर बघा हळद दळून आणलेली आहे गिरणीवरून आणि कलर बघा खूप मस्त आलेला आहे कलर आणि वास पण एकदम असा सुटलेला आहे. हळदीचा वास जसा येतो ना तसा एकदम वास येतोय. आणि जे दुकानावरून घेतो ना आपण कुडे घेतो तर त्याचा कलर एवढा पिवळा म्हणजे असा लाईट येतो आणि हिचा थोडासा असा ऑरेंजमध्ये येतो.
हे बघ. तर काल संध्याकाळी मी गिरणीवरून हळद दळून आणलेली होती. तर आता चाळून घेते चाळणीमध्ये, जे काही त्याचं घाण असेल ते निघून जाईल आणि मध्ये व्यवस्थित चाळून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर कलर एकदम छान आलेला आहे तिचा, तर बघू शकता तुम्ही असा कलर आलेला आहे आणि वर्षभर पुरते मला. तर चला आता चाळून घेते मी. वास खूप मस्त येतोय तिचा आणि कलर पण एकदम मस्त डार्क आलेला आहे.